बोला येळकोट येळकोट जय मल्हार. मित्रांनो, तुम्हाला हा डोंगर दिसतोय, डोंगर हा संपवायचा आहे आपल्याला. सदानंदाचा येळकोट.
मटक्याची प्रॉपर उकडलेली आपले चुरमुरे, फरसाण, लिंबू, कांदा, बारीक टोमॅटो, हा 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 आणि त्याच्यात तिखट मीठ मसाला.
आणि आता जाऊया आपण बाणूबाई मंदिरामध्ये. मार्तंड मल्हाराची सोन्याची jejuri. नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काचे यूट्यूब चॅनल जर्नी विथ निखिलमध्ये. मित्रांनो, जोगेश्वरी मिसळ आणि भेळ खायला आलोय. ॲक्च्युली आम्ही जोगेश्वरीत नाही आहोत, आम्ही चाललोय जेजुरीला. टायटलवरनं तुम्हाला कळलं असेल, जेजुरीला चाललोय. balaji टूर्स अँड ट्रॅव्हल्सकडनं आपण जे पॅकेज घेतलेलं ना, त्याचा आजचा तिसरा दिवस, त्याच्यातलं पहिलं लोकेशन तिथे जातोय. आणि नाश्त्याला थांबलोय आपण जोगेश्वरी मिसळ आणि भेळ. मिसळ काल खाल्लेली तुम्ही आपल्या व्हिडिओमार्फत बघितलं असेल. आज आहे ना मटकी भेळ काहीतरी आहे, ती स्पेशल आहे. आपले सबस्क्रायबर्स आहेत. मित्रांनो, मटकी भेळ आहे ना ती ट्राय करूया, बघूया कशी असते चव ती. आधी त्याच्या आधी तुम्हाला ना हॉटेल दाखवतो, खूप सुंदर आहे. कारण की समोर गेल्या गेल्या आपल्याला छत्रपती शिवरायांचं दर्शन होतं, आपल्याला राजमुद्रा पाहायला मिळते. वा सुंदर. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्रांनो, तुम्हाला हा डोंगर दिसतोय, डोंगर हा संपवायचा आहे आपल्याला. <laughs> यालाच म्हणतात मटकी भेळ. ट्राय करूया. आ, आला आला भाव आला. म्हणजे आम्हाला दोघांना संपणार नाही म्हणून आम्ही अजून दोघांना बोलवलंय. आम्ही चौघात ही मटकी भेळ संपवणार आहे. खूप हेवी होणार आहे, त्यामुळे एकाने संपणार नाही, दोघांनी पण संपणार नाही, म्हणून दोन से भले चार. मित्रांनो, ह्या हॉटेलला आहे ना मटकी भेळ आणि मिसळ दोन्ही भारी भेटतं. काकाने आहे ना मिसळ घेतली आहे. कशी आहे मिसळ?
नाद कुळा मिसळ आहे,
झणझणीत आहे की कशी आहे?
झणझणीत आहे.
झणझणीत आहे ना. मित्रांनो, मिसळ म्हटल्यावर इथली प्रत्येक गावाची वेगवेगळी चव असते. खालची जशी वेगळी होती तशी इथली सुद्धा आहे. आता आतुरता राहिली आहे ती डोंगर असलेले मटकी भेळ खायची.
तर मित्रांनो बघू शकता, आता वाजलेले आहेत सकाळचे साडेनऊ आणि मटकी भेळ आहे मित्रांनो, स्पेशल जोगेश्वरी मिसळची ही मटकी भेळ आहे. बघा क्वांटिटी बघा, ॲट अ टाईम म्हणजे एक दोन तीन तीन माणसं तरी आरामात खाऊ शकतात असे मित्रांनो ही मटकी भेळ आहे आणि खरोखर म्हणजे जबरदस्त आहे.
आणि जबरदस्त जबरदस्त आहे, जबरदस्त. हा युनिक आहे, जबरदस्त आहे, युनिक आहे. फर्स्ट टाइम ट्राय केली. मटक्याची प्रॉपर उकडलेली आपले चुरमुरे, फरसाण, लिंबू, कांदा, बारीक टोमॅटो, हा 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 आणि त्याच्यात तिखट मीठ मसाला थोडा, आणि इथला I think घरगुती जे मसाले असतात ना त्यातला असा जरासा फ्लेवर वाटतोय.
येळकोट येळकोट सदानंदाचा
जय मल्हार. येळकोट.
मित्रांनो, आता आपण चाललोय jejuri गडावर. हा बघा आपल्या समोर दिसतोय तो jejuri गड. पायी जातोय, फुल धमाल मजा होते. पस्तीस चाळीस जण आपण एकत्र आहोत. आपल्याला लीड करतोय तो समर्थ. मित्रांनो, jejuri गड चढायला सुरुवात केल्यावर आपल्याला असे वेगवेगळे स्टॉल्स पाहायला मिळतात भंडारा विक्रीसाठी किंवा प्रसादालयासाठी आहे ना, इथे वेगवेगळे स्टॉल्स आहेत. चला आता पायरी चढायला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण पायऱ्या चढायला सुरुवात केल्यावर आपल्याला सर्वप्रथम दिसतात ते नंदी महाराज. नंदी महाराजांना नतमस्तक होऊन आपण जाऊया jejuri गडावर. jejuri गडावर आपण चालतोय. या बघा पायऱ्या, आणि आहे ना jejuri गडावर चढता चढताच आपल्या डाव्या हाताला एक छोटंसं मंदिर सापडतंय. त्यामध्ये आपल्याला नागदेवता दिसतोय, शिवपिंड आहे आणि गणपती बाप्पाची सुद्धा प्रतिमा आपल्याला पाहायला मिळते. सुंदर देवस्थान. आता जाऊया पुन्हा jejuri गडाच्या दिशेने. मित्रांनो, jejuri गडाच्या अगदी जवळ आल्यानंतर आहे ना आपल्याला चप्पल काढण्यासाठी स्टँड वगैरे इथं पाहायला मिळतो आणि फ्री ऑफ कॉस्ट आहे आणि वरती पासेससुद्धा मिळतात, जेणेकरून आपल्याला लवकर दर्शन मिळेल. दोन्ही साईडच्या रांगा दाखवतो, ज्या पासेसच्या आहेत ती दाखवतो आणि रेग्युलर रांगा आहेत ना ती सुद्धा दाखवतो. आणि इकडे बघू शकता तुम्ही वेगवेगळे स्टॉल्स आहेत, खाण्याचे वगैरे आहेत, काकडी वगैरे रिफ्रेशमेंटसाठी आहे, सरबत वगैरे सर्व आहे. आणि पलीकडच्या दिशेला पाहिलं ना तुम्ही तर मित्रांनो जागरण गोंधळसुद्धा इथे केला जातो. म्हणजे कोणाचा जागरण गोंधळ राहिला असेल, म्हणजे लग्नानंतरचा असेल किंवा दरवर्षी करतात काही जण, त्यांच्या इच्छेनुसार असतो, तो जर राहिला असेल ना तर इथे जागरण गोंधळसुद्धा घातला जातो. आपण एंट्री करतो ना तेव्हाच आपल्याला असं चप्पल स्टँड आहे. मगाशी आपण पाहिलं ना तो सुद्धा चप्पल स्टँड आहे. इथे सुद्धा एक अधिकृत चप्पल स्टँड आहे आणि त्याच्याच बाजूला आहेत ना गेट आहे, म्हणजे हा गेट आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला मोठे मोठे भले मोठे दीपस्तंभ पाहायला मिळतात. मित्रांनो, फायनली मुख्य प्रवेशद्वाराजवळ आलोय. मुख्य प्रवेशद्वार श्री मार्तंड देवस्थान jejuri आणि या पायऱ्या आहेत आणि त्याच्या बाजूला दोन्ही साईडला आपल्याला गजराज पाहायला मिळतात. हे बघा. आणि त्याच्याच डाव्या हाताला म्हणजे प्रवेशद्वाराच्या उजव्या हाताला आपल्याला मारुती रायांचं देखील दर्शन घडतंय. येळकोट येळकोट सदानंदाचा. मित्रांनो, आपण प्रवेशद्वारातच आहोत, पायऱ्यांवर आहोत आणि बांधकाम तुम्ही बघताय संपूर्ण दगडी बांधकाम आहे. मित्रांनो, जशा किल्ल्याला देवळे असतात ना, म्हणजे प्रवेशद्वार आणि त्याच्या बाजूला सैनिकांना राहण्यासाठी जागा असते, तशा आपल्याला इथं पाहायला मिळतात. जागोजागी इकडे आहेत, इथे आहेत, पुढे दोन आहेत आणि ह्या साईडला दोन आहेत. एकूण सहा सैनिकांना राहण्यासाठी जशा देवळ्या असतात ना त्या आपल्याला इथं पाहायला मिळतात.
मित्रांनो, फायनली आपण जेजुरीला आलोय. खूप छान वाईब आहे तिथे, जबरदस्त. सगळीकडे भंडारा उधळलेला आपल्याला पाहायला मिळतोय. हे आपल्याला चार समोर मंदिराच्या बरोबर समोर आपल्याला चार दीपस्तंभ पाहायला मिळतात आणि या साईडला दोन आहेत, एकूण सहा दीपस्तंभ आपल्याला इथे पाहायला मिळतात. सुंदर. बोला येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. मित्रांनो, आपण मंदिर परिसरात प्रवेश केल्यानंतर आहे ना आपल्याला दोन खिडक्या पाहायला मिळतात. एक तिथे आहे, एक इथे आहे. तिथे आपल्याला व्ही आय पी पासेस मिळतात, दोनशे रुपये पर हेड असं पासची क्वांटिटी आहे. आणि आपल्याला इथे व्ही आय पी रांग घेऊन लवकर दर्शन मिळू शकतं. आणि जर रेग्युलर गेलात तर त्याच्यापेक्षा थोडी जास्त रांग असते. मित्रांनो, आपण जेजुरीला आतमध्ये जाताना ना अशा आपल्याला प्राचीन दगडी पाहायला मिळतात, ज्याच्यावर आहे ना कोरीव काम केलेलं पाहायला मिळतं. कसं झालं दर्शन?
एकदम मस्त दर्शन झालं. गर्दी होती थोडी आज रविवार असल्यामुळे, पण मस्त दर्शन झालं, एकदम भारी.
हां हां मित्रांनो, आपण मगाशी बघितलं ते व्ही आय पी पासची लाईन होती. आणि आहे ना ही बघा, ही रेग्युलर लाईन आहे, म्हणजे जास्त नाही पण एक अर्धा तास आम्हाला अजून उशीर झाला असता. इथे लाईनीत आम्हाला पंधरा वीस मिनटं गेली, म्हणजे पन्नास टक्के आपला टाईम वाचतो जर तुम्ही पास घेतलात तर. त्यामुळे जर येणार असाल आणि वेळ कमी असेल ना तर पास नक्की घ्या. आणि हा बघा, हा आहे परिसर. आतमध्ये व्हिडिओ शूटिंगला परवानगी नाही, त्यामुळे आतमध्ये काही शूटिंग करता आली नाही. तुम्हाला बाहेरचा परिसर आहे ना तो दाखवतो.
आज वार आहे रविवार, त्यामुळे गर्दी असणारच होती, पण त्यातून पण मित्रांनो दर्शन झालेलं आहे. आणि कसं आहे ना, balaji टूर्स अँड ट्रॅव्हल्स सोबत आम्ही आलो, जवळजवळ सर्व देवदर्शन आम्ही फिरलो आणि बऱ्यापैकी मित्रांनो दर्शन झालेलं आहे. आजचं हे आमचं शेवटचं दर्शन होतं जेजुरीचं.
मित्रांनो, कळलं का याला सोन्याची jejuri का म्हणतात ते? हे बघा, सर्वीकडे भंडारा उधळलेला आहे, त्यामुळे त्याला म्हणतात मार्तंड मल्हाराची सोन्याची jejuri.
मित्रांनो, आपल्याला समोर आहे ना कडेपठार मंदिराकडे जायचं आहे. भानुबाई मंदिर आणि चिंचेच्या बागेकडे आपण इकडून जाऊ शकतो. म्हणजे पश्चिम दरवाजा तिथे लिहिलेला आहे ना, तिथून आपण या तीन देवस्थानाकडे जाऊ शकतो. मित्रांनो, मंदिराच्या मागच्या बाजूला आलो ना की आपल्याला हे पश्चिम दरवाजा दिसतो, त्याच्याच डाव्या साईडला म्हाळसादेवी मंदिर आहे, तिथे जाऊया आणि दर्शन घेऊया. म्हाळसादेवींचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला त्याच्याच बाजूला भेटतात विष्णू पादुका, त्यांचं देखील दर्शन घेऊया. विष्णू पादुकांच्या बाजूला आपल्याला पाहायला मिळतात ते जरांडेश्वर मारुती. श्री मार्तंड देवस्थाना जेजुरीचा पश्चिम दरवाजा आणि भाविक इथे येतात, प्रसाद घेत असतात. हे बघा, इथं बरीचशी दुकान आहेत, खाली जागरण गोंधळ सुद्धा सुरू आहे आणि ही एक अजून एक वाट पाहायला आपल्याला मिळते. मित्रांनो, आता आपण वरती पायऱ्या उतरून आलो ते बानुबाई मंदिराजवळ आणि त्याच्याच बाजूला बघितलं ना तर आपल्याला प्राचीन दगडी बांधकामामधील शिलालेख पाहायला मिळतात. वेगवेगळ्या दगडांमधील मूर्त्या होत्या पूर्वी. हे बघा, आता त्या फार झिजून वगैरे गेल्यात, म्हणजे बघा घोड्यांच्या वगैरे आकाराचे होते, पण आता ते पूर्णपणे झिजले आहेत आणि आतमध्ये आपल्याला काही प्राचीन मूर्त्या पाहायला मिळतात. आणि आता जाऊया आपण बानुबाई मंदिरामध्ये. मित्रांनो, देवांचा गड म्हणून ह्या jejuri गडाची ओळख आहे. म्हणजेच आता बाकीचे किल्ले तुम्हाला माहिती असतील जे नंतर बांधले गेलेत, पण अशी एक आख्यायिका आहे की हा देवाने बांधलेला, एका रात्रीत बांधलेला हा jejuri गड आहे. आणि त्याच्या समोरचा आहे ना हा व्ह्यू बघा, काय खतरनाक व्ह्यू आहे. समोर I think ते शेततळ आहे किंवा तलाव आहे, बांधलेला आहे. हे बघा, खूप छान आहे. एक साईडला पाण्याचा स्रोत आहे, एक विहीर आहे तिथे आणि ही पूर्ण jejuri नगरी बघा. मित्रांनो, श्री विठ्ठल ढाब्यात जेवायला आलोय. मेनू बघायचा आहे. हा बघा, मस्तपैकी भाकरी आहे, पापड, चटणी, लोणचं, लिंबू कांदा, गुलाबजाम, डाळ आहे. वांग्याचं भरीत वांगं खाल्लं आताच. आणि हे आहे पिठलं, भाकरी आणि पिठलं खायची मजाच वेगळी. एक नंबर टेस्ट आहे. काकी कशी आहे चव?
छान आहे एकदम. या तुम्ही पण जेवायला या.
एक नंबर. आणि काकीचं ताक एवढं आवडलंय ना, परत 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 मागवतायत.
परत.
गंमत करतोय. काकींचं ताक आपल्या मित्राने खाल्लं, प्यायलं काकींना परत, पण मला जाम आवडले का, कारण की मसाला ताक आहे आणि ताक म्हटलं ऑल टाईम फेवरेट. चला जेवायला या मित्रांनो. आताच आपण जेजुरीचं दर्शन घेतलं, मस्तपैकी जेवण झालं. आता आपण आहे ना जाणार आहे ते narayanpurच्या एकमुखी दत्त मंदिरात आणि त्यानंतर प्रतिबालाजी. इथे आहे ना व्हिडिओ शूटिंगला परवानगी नाही, त्यामुळे सिनेमॅटिक पद्धतीने जेवढं दाखवता येईल ना तेवढं आहे ना पुढच्या काही सेकंदात नक्की बघा. तर मित्रांनो, कशी वाटली आजची व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपला शिमगोत्सव येतोय, कोकणातील सर्वात मोठा सण, तर तो सुद्धा लवकरच येणार आहे, त्याची सुरू सुद्धा लवकर येणार आहे. बोला कर्जाबाई सोमाजीचं भैरीबाच्या नावानं हर हर.